मोदीजी तर बदलू शकत नाही, पण कुणी संविधान बदलू शकत नाही, आरक्षण कुणी काढू शकत नाही. आणि आरक्षण काढलं तर राहुल गांधी काढू शकतात, इतर कुणी काढू शकत नाही. पण राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की आमची सत्ता आल्यानंतर, वेळ आल्यानंतर आम्ही आरक्षण खत्म करू. राहुल गांधींनी जी भूमिका मांडलेली आहे त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आंदोलन झालेलं आहे. राहुल गांधींच्या स्टेटमेंटचा निषेध केलेला आहे. परंतु राहुल गांधींच्या संबंधामध्ये काहीतरी चुकीच्या पद्धतीनं त्यांची जीभ छाटली पाहिजे, त्यांना चटके दिले पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका मांडणं हे योग्य नाही आहे. असं मला वाटतं की त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्याचा विरोध करण्याचा आपणाला अधिकार आहे, पण अशा पद्धतीनं एखाद्या नेत्याच्या संबंधामध्ये बोलणं बरोबर नाही. आणि अलीकडे महाराष्ट्राचं राजकारण एकदम चुकीच्या दिशेनं पुढं जात आहे की एकदम उकाळ्या पाकाळ्या किंवा आरोप प्रत्यारोपांनी सगळं राजकारण एकदम बरबडलेलं आहे. राहुल गांधी यांची जीभ कुणी छाटू शकत नाही, परंतु राहुल असे वक्तव्य करणं हे योग्य नाही. मी अगोदरही म्हणालो की अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अत्यंत चूक आहे. विरोधातली भूमिका ही ठीक आहे, आपली भूमिका घ्यायला हरकत नाही, पण अशा पद्धतीनं एकदम टोकाला जाऊन अशी भूमिका मांडणं योग्य नाही आहे. आणि राजकारणातल्या लोकांनी काहीतरी असं बोल बोलून आपल्या स्वतःची इमेज खराब करू नये. पण मी आम्ही त्यांच्या मताशी सहमत नाही. चटके देण्यासाठी आम्ही सहमत नाही आहे. चटके म्हटले किंवा फटके म्हटले तरी आम्ही फटके देण्यासाठी तयार नाही आहोत, परंतु राजकारणामध्ये जे वैचारिक फटके आहेत ते वैचारिक फटके मात्र देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, परंतु चटके देणं बरोबर नाही. आणि दुसरी गोष्ट.